फडणवीस सत्ता हातात असल्यामुळे भारत छोडो यात्रेबद्दल काहीही बोलतात, संजय राऊत यांची टीका. निवृत्त लष्करी अधिकारी सुद्धा भारत छोडो यात्रेत होते, राऊत यांचं वक्तव्य. केंद्र सरकार काँग्रेसला शहरी नक्षलवादाशी जोडण्याचा प्रयत्न करत आहे. राहुल गांधी यांच्या भारत छोडो यात्रेत अनेक मोठे व्यक्तिमत्व सहभागी झाले, तुम्ही त्यांनाही नक्षलवादी म्हणाल का? नितीन राऊत यांचा सवाल. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लढताना स्वबळाची मागणी असते, संजय राऊत यांचं वक्तव्य. मुंबई मनपावर उद्धव ठाकरेंसोबत चर्चा सुरू, महानगरपालिका निवडणूक स्वबळावर लढण्याचे राऊतांकडून संकेत. मुंबईतील निरीक्षकाची आज मातोश्रीवर बैठक, उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत बैठकीचं आयोजन. बीडच्या मस्साजोगमध्ये संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांशी शरद पवार यांची चर्चा. शरद पवार संतोष देशमुख यांच्या मुलीच्या शिक्षणाचा खर्च उचलणार. प्रकरण फास्ट ट्रॅकवर चालवा, आम्हाला न्याय हवा, संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर देशमुख कुटुंबियांची शरद पवारांसमोर मागणी. शरद पवारांनंतर अजित पवारही मस्साजोगला जाणार. दुपारी अजित पवार संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेणार. नवनीत कावत बीडचे नवे पोलीस अधीक्षक अविनाश वारघडे यांची तडकाफडकी बदली. संतोष देशमुख हत्या प्रकरणात तपासात दिरंगाई केल्याचा ठपका. खाते वाटपावर मुख्यमंत्री फडणवीस आणि शिंदेमध्ये अर्धा तास चर्चा. बैठकीआधी अजित पवार आणि धनंजय मुंडे यांचीही फडणवीसांसोबत चर्चा झाल्याची माहिती. राऊत यांना कोणी थांबवलं? कार्यकर्त्यांशी चर्चा करून स्थानिक निवडणुकांबाबत निर्णय घेणार, नाना पटोले यांची प्रतिक्रिया.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या.